निवडणुकीसंदर्भात महापौर पदाच्या उमेदवारीसाठी शिवसेनेकडून हर्षाली चौधरी आणि त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीचे राहुलजी दामले या दोघांनी नामांकन फॉर्म उमेदवारी अर्ज जो आहे हा दाखल केलेला आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या दोघांनी इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे मी खास करून मनसेचं राजू पाटील आणि त्याचबरोबर राज ठाकरे यांचा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी महायुतीला पाठिंबा या ठिकाणी दिला आणि एक मोठी ताकद या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी होतीच पण त्यामध्ये आता मनसेची भर देखील पडलेली आहे मनसेची साथ देखील महायुतीला आहे एक मोठी ताकद या ठिकाणी उभी राहिलेली आहे येणाऱ्या तीन तारखेला महापौर उमेदवार किंवा उपमहापूर पदाचे उमेदवार जे आहेत हे बिनविरोध या ठिकाणी निवडून येतील असा पूर्ण विश्वास जो आहे तो या ठिकाणी आहे या महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा देखील मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो एकनाथजी शिंदेसाहेबांचं धन्यवाद सा व्यक्त करतो की आज ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल उल्हासनगर म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल ठाणे असेल हे पूर्ण एम एम आरमध्ये सगळीकडे सर्वीकडे महायुतीचेच महापौर आणि महायुतीचेच उपमहापौर जे आहे ते या ठिकाणी महापौरमध्ये मी जे आ, मला पक्षाने विश्वास दाखवला त्यासाठी मी धन्यवाद करते आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब खासदार श्रीकांत शिंदे साहेब आमदार विश्वनाथ भोईर साहेब आमदार राजेश मोरे साहेब आमचे प्रमुख अरुण मोरे साहेब आमचे गटनेते राणेसाहेब यांनी सगळ्यांनी पक्षाचे जेवढे श्रेष्ठ आहेत नगरसेवकांनी आणि जनतेने जो, जो माझ्यावरती विश्वास ठेवला आहे त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद करते आणि एक महापौर पदावर जेव्हा मी विराजमान होणार आहे त्यावरती जो जनतेचा जो काही विश्वास आहे त्या विश्वासाला नक्कीच मी तडा जाऊन देणार नाही आणि ना ना पक्षाने जो विश्वास दाखवला त्यासाठी धन्यवाद राह राहुलजी आज पुन्हा एकदा पक्षाने आपल्या विश्वास टाकलेला आहे की माझ्या भाज्या हे जो आजची मला संधी दिली आहे याच्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस एकनाथजी शिंदे रवींद्रजी चव्हाण आणि खासदार श्रीकांतजी शिंदे या सगळ्यांचे मी आभार मानले जो विश्वास माझ्यावर टाकून ही जबाबदारी दुसऱ्यांदा माझ्यावर दिली आहे ती जबाबदारी देण्यामागे निश्चित काही कारणं असतील आणि ती कारणं जी असतील किंवा ज्यासाठी मला ही संधी दिली त्याचं सोनं करण्याचा मी निश्चित प्रयत्न करीन पाच वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यामुळे ज्या काही विकासामधल्या नागरिक आणि प्रशासन याच्यामधल्या ज्या काही गुणिवार राय राहिलेल्या आहेत त्या दूर करण्याचा पहिले आम्ही पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये प्रयत्न करू आणि जो विकासाला थोडीशी गती द्यायची आहे ती पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये निश्चितपणा अनुभव आहे कोणत्या विकास कामाला कोणते काम महत्त्वाचं राहील नाही आता पहिले तीन तारखेला निवडणुका होतील सगळा आढावा अधिकाऱ्यांसोबत घेतला जाईल आणि तो आढावा घेतल्यानंतरच आपण या विषयावर पुढच्या पुढच्या गोष्टीमध्ये भाष्य करू थँक्यू